नमस्कार फ्रेंड्स, तर आपण या व्हिडिओमध्ये चालू घडामोडीचे प्रश्नोत्तर पाहणार आहोत, जे की येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहेत. फर्स्ट क्वेश्चन पाहूयात. मुख्यमंत्री हरित विकास छात्रवृत्ती योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर ही जी योजना आहे ना ती हिमाचल प्रदेश या राज्याने सुरू केलेली आहे. तर ही योजना जी आहे ना ती इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट आणि सायन्स जे विद्यार्थी आहेत त्यांनी जर जलवायू परिवर्तन किंवा पर्यावरण संरक्षण या विषयावरती जर रिसर्च केला तर त्यांना 2 वर्षासाठी स्कॉलरशिप या ठिकाणी मिळणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. कोणत्या देशाने अलीकडेच युक्रेन पुनर्रचना परिषद आयोजित केली होती? तर ही जपानने केली होती बघा. पुढचा प्रश्न पाहूयात. कोणत्या देशाने Asian India trade in goods करार तिसरी बैठक आयोजित केली होती? तर ती भारताने केली होती, दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट क्वेश्चन, कर्नाटकातील कोणत्या गवताळ प्रदेशाला नुकतेच संवर्धन राखीव म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर ते बघा हेसरघट्टा गवताळ प्रदेश या प्रदेशाला संवर्धन राखीव म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. कर्नाटक राज्यातील हा गवताळ प्रदेश आहे. पुढचा क्वेश्चन पाहूयात. मिशन दिव्यास्त्र अलीकडेच बातम्यांमध्ये पाहिले गेले आहे. खालीलपैकी कोणत्या क्षेपणास्त्र प्रणालीशी संबंधित आहे ते? तर ते जे आहे ना ते अग्नि 5 या प्रणालीशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. मालदीवने कोणत्या देशासोबत घातक शस्त्रे आणि प्रशिक्षण घेण्यासाठी संरक्षण करार केला आहे? तर तो चीनसोबत केलेला आहे मालदीवने. पुढचा प्रश्न पाहूयात. अत्यंत महत्त्वाचा क्वेश्चन आहे हा. मुख्यमंत्री कार्यालयाच्या प्रधान सचिवपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर अश्विनी भिडे यांची नियुक्ती झालेली आहे. त्या IAS officer आहेत. तसेच त्या मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचा जन्म झालेला आहे बघा 25 मे 1970, सांगली या ठिकाणी झालेला आहे. नेक्स्ट पाहूयात. जगप्रसिद्ध तबला वादक झाकीर हुसेन यांचं निधन झालेलं आहे बघा. किती? 15 डिसेंबरला यांचं निधन झालेलं आहे. यांचा जन्म होता 9 मार्च 1951चा. ठीक आहे. तर यांचा मृत्यू अमेरिका या ठिकाणी झालेला आहे. तसेच बघा त्यांना पुरस्कार कोणते कोणते भेटलेले आहेत, महत्त्वाचे आहेत बघा. पद्मश्री 1988ला भेटलेला पद्मश्री, पद्मभूषण 2002ला भेटलेला आहे आणि ग्रॅमी पुरस्कार हा 2009ला भेटलेला आहे. ठीक आहे.
सर्वात तरुण विश्वविजेता बुद्धिबळाचा युवा राजा डी गुकेश ठरलेले आहेत. त्यांनी चीनच्या डिंग लिरेन यांना हरवलेले आहे. ठीक आहे. 18व्या वर्षी विश्वविजेते पटकावत रशियाच्या गॅरी कास्पारोवचा 22 वर्ष विश्वविक्रम त्यांनी मोडला आहे. ठीक आहे. विश्वविजेतेपद पटकावणारा विश्वनाथन आनंद नंतरचे ते दुसरे भारतीय विजेते आहेत डी गुकेश. लास्ट क्वेश्चन पाहूयात. संपत्तीचा 400 अब्ज डॉलरचा टप्पा गाठणारे पहिले अब्जाधीश कोण ठरले आहेत? तर ते आहेत बघा इलॉन मस्क, टेस्ला. तर फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न पाहिलेले आहेत त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.